आता सरकार पुढे पर्याय ठेवायला शिकू. तुम्ही हे करताय की आम्ही ते करू, तुम्ही हे करणार तर आम्ही ते करणार. ह्या जर आक्रमक पवित्रा घेऊन जर आपण गेलो तर नक्कीच गिरणी कामगाराला येणाऱ्या काळात न्याय मिळू शकतो. गिरणी कामगार आणि वारसदारांसाठी काम करणारे ज्या संघटना असतील, युनियन असतील किंवा छोटे छोटे समूह असतील, त्यांना माझी एकदा एक हात जोडून विनंती आहे की बाबांनो, आता तुम्ही तुमचा श्रेयवाद थांबवा. संपला सत्तर टक्के ऐंशी टक्के गिरणी कामगार तर संपला. ह्या तुमच्या श्रेयवादाच्या लढाईत गिरणी कामगाराचं जे नुकसान झालंय ना ते कधी भरून निघू शकत नाही. गेलेला गिरणी कामगार ज्यांनी स्वतः काम केलंय त्याला आपण गेलेल्याला परत आणू शकत नाही. त्यामुळे माझी मनापासून किंवा कळकळीची विनंती आहे ह्या संघटना, संस्था, युनियनना, आता तुम्ही तुमचा श्रेयवाद सोडा. अरे संपवलात तुम्ही तुमच्या श्रेयवादामध्ये गिरणी कामगाराला. आम्हाला घराची महत्व आहे किंवा आम्हाला घर मिळणं महत्वाचं आहे, कोणी दिलं याला महत्वाचं नाही आमच्यासाठी. आम्हाला घर मिळालं बस. आणि त्यामुळे आता एकत्रित या आणि काहीतरी प्रयत्न करा. मुंबईमध्ये घर ही मागणी तर सर्व संघटनाची आहे, मग त्या एका मुद्द्यावर एकत्रित यायला काय होतं? तुम्हाला यायचंच नाही तर तुम्ही या सर्व संघटना किंवा काही ज्या संघटना आहेत त्यांनी ठरवून मुद्दे घेतलेले आहेत की गिरणी कामगार एकत्रित येऊ नये म्हणून प्रत्येक संघटनेने ठरवून वेगवेगळे मुद्दे घेतलेले आहेत. आणि त्यामुळे आता हे राजकारण सोडा, ही श्रेयवादाची लढाई सोडा आणि गिरणी कामगारांना कसा न्याय देता येईल त्याच्यासाठी एकत्रित या. अरे बेचाळीस वर्ष जर आपण एखाद्याला न्याय देऊ शकत नाही तर स्वतःमधल्या चुका शोधण्याची गरज वाटत नाही का तुम्हाला? जागतिक युद्ध पण एवढ्या वर्ष नाही चाललं जेवढा संघर्ष सरकार आणि गिरणी कामगारांमध्ये चालू आहे. आणि तुम्ही मध्यस्थी करताय, तुम्ही मधला दुवा आहे, तर तुम्ही एक योग्य भूमिका जर घेतली तर नक्कीच या प्रश्न सुटू शकतात. माझी आता सर्व गिरणी कामगार, वारसदार असतील, संघटना, युनियन यांना एक विनंती आहे की आता सरकारला विनंती वगैरे हे करणं सोडूया. आता सरकार पुढे पर्याय ठेवायला शिकू. तुम्ही हे करताय की आम्ही ते करू, तुम्ही हे करणार तर आम्ही ते करणार. ह्या जर आक्रमक पवित्रा घेऊन जर आपण गेलो तर नक्कीच गिरणी कामगाराला येणाऱ्या काळात न्याय मिळू शकतो. आणि जर असंच विनंतीपूर्वक, आदरपूर्वक जर बोलत राहायचं असेल तर ही फक्त गिरणी कामगाराला खेळवण्यासाठी सरकार आणि युनियन किंवा संघटना यांनी खेळ खेळलेला एक हा खेळ आहे, ह्याच्या व्यतिरिक्त अन्य काही नाही.